नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे Kimaya या चॅनलवर स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत एक असा बिझनेस आयडिया शेअर करणार आहे जो घरबसल्या करता येईल. तुमच्या मुलांना सोबत घेऊन. गुंतवणूक खूप कमी आहे आणि नफा मात्र चांगला मिळतो आणि तो म्हणजे होम डे केअर. जर तुम्ही हाऊसवाईफ असाल आणि घरीच असाल आणि तुम्हाला लहान मुलांसोबत वेळ घालवायला आवडत असेल तर हा बिझनेस तुमच्यासाठी परफेक्ट आहे. चला तर मग सुरुवात करूया. डे केअर म्हणजे काय, तर लहान मुलांना काही तासांसाठी सुरक्षित जागा देणे. ज्या घरात दोघेही नोकरी करतात अशा पालकांना मुलांची काळजी घेण्यासाठी विश्वासू जागा हवी असते. तिथे आपण त्यांना नीट काळजी, वेळेवर खाऊ घालणे, खेळवणे आणि अभ्यासासंबंधी थोडं मार्गदर्शन देणे. तर यात तुम्हाला हा बिझनेस सुरू करण्यासाठी सुरुवातीला तुम्हाला काय काय लागेल, तर सुरुवातीला काही जास्त गोष्टींची गरज नसते. तुमच्या घर स्वच्छ असायला हवे, नीटनेटकेपणा, एक छोटा रूम मुलांसाठी असायला हवा. मुलांसाठी काही बेसिक गोष्टी लागतात, जसं की लहान टेबल, खुर्च्या, काही educational toys, colour book, drawing book, soft mat किंवा कॉटन गादी त्यांना दुपारच्याच नॅपसाठी किंवा झोपेसाठी. बस, सुरुवात इतक्यातूनच तुम्ही करू शकतात. आणि पहिली मेन गोष्ट म्हणजे पालकांचा विश्वास कसा मिळवायचा. या बिझनेसमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विश्वास. सुरुवातीला 2 ते 3 मुलांची काळजी घ्या. त्यांच्या पालकांशी नेहमी संपर्कात राहा. दररोज फोटो किंवा छोटा व्हिडिओ त्यांच्या मुलांचा त्यांच्यासोबत शेअर करा. त्यांना वाटलं पाहिजे की त्यांचं बाळ सुरक्षित हातात आहे. तर यातून कमाई किती होते? सुरुवातीला एका मुलासाठी महिन्याचे 2 ते 4 हजार रुपये सहज घेता येतात. जर 4 मुलं आली तर दर महिन्याला 8,000 ते 16,000 रुपये घर बसल्या इन्कम तुम्हाला मिळू शकते. हळूहळू मुलं वाढली की कमाई देखील वाढते. तर यात तुम्हाला अजून 2-4 टिप्स मला देऊ वाटत आहेत, कारण की मुलांच्या खाऊमध्ये नेहमी घरगुती आणि साधं खायला द्या. घरात स्वच्छता कायम ठेवा. मुलांना टीव्ही लावून जास्त बसू देऊ नका. गोष्टी सांगा, खेळा, रंगवा त्यांच्यासोबत, त्यांना गोष्टी सांगा. पालकांना माहिती देत राहा त्यांच्याविषयी. तर मित्रांनो, हा होता होम डे केअर बिझनेस. ज्यांना घरातूनच काहीतरी सुरू करायचं आहे, खूप साऱ्या जबाबदाऱ्या आहेत, पण तरी देखील स्वावलंबी व्हायचं आहे, त्यांच्यासाठी हा बिझनेस परफेक्ट आहे. तर या बिझनेसची आयडिया तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर तुम्ही म्हणाल की तुम्हाला मुलं कुठून भेटतील, तर तुमच्या आजूबाजूला ज्युनियर KG शाळा असतात, सिनियर KG शाळा असतात, तिथे तुमचे 1-2 टेम्पलेट्स तुम्ही तयार करून ठेवायचे आणि ते टेम्पलेट्स तुम्ही त्या जवळच्या शाळांना देऊन या आणि त्यांना सांगा की तुम्ही पालकांना याविषयी माहिती द्या. बस, तिथूनच तुमची सुरुवात होऊ शकते. आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर डे केअर असा एक बॅनर लावा.